एक. कढीपत्ता एकदम बराच आणल्यास शिल्लक राहिला की सुकतो. अशा कढीपत्त्याची पाने तेलात तळून डब्यात भरून ठेवावीत. त्याचा हिरवा रंग कायम राहतो व ते बराच दिवस टिकतात. दोन. गाजर, टमाटर, काकडी, बीट, मुळा मऊ किंवा शिळा झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवाव्यात. ताज्या व टवटवीत होतात. तीन. कच्ची केळी दीर्घकाळ ताजी राहण्याकरिता थंड पाण्याने भरलेल्या पातेल्यात ठेवावी. साधारण एक आठवड्यापर्यंत केळी टवटवीत राहतात. हे पाणी दोन दिवसांत एकदा बदलावे. चार. पालेभाज्या शिळ्या सुकलेल्या असल्यास पाण्यात एक चमचा विनेगार किंवा लिंबूरस घालून ठेवल्या तर ताज्या होतात. पाच. शेंगदाणे भाजून झाल्यावर त्यात दोन चिमटी मीठ टाकावे आणि गैस बंद करून थोडे परतावे. त्याने साल लवकर सुटतात. सहा. पकोडे चुरचुरीत हवे असतील तर त्यात बेसन पीठ भिजावताना जरासे मका पीठ घालावे. सात. शेंगदाणे भाजण्यापूर्वी दाण्याला पाण्याचा हात लावून मग भाजावेत. दाणे खमंग भाजून होतात. आठ. भरितासाठी वांगी चांगली भाजली जावी म्हणून त्याला पुसटसा गोडेतेलाचा हात किंवा सुरीने छोटी चीर पाडली तर भाजताना तयार होणारी वाफ पडेल. भाजल्यानंतर वांगी लगेच पातेल्याखाली झाकून ठेवल्यास साल नीट सुटतात. नऊ. खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यात जायफळ अजिबात घालू नये. त्याने दूध फाटते. दहा. एरंडेल तेलात हळद घालून गरम करावे. गार झाल्यावर तूर हरभरा डाळींना चोळल्यास डाळी पिवळ्या दिसतात. नंतर ऊन द्यावे. अकरा. मिठाला पावसाळ्यात पाणी सुटते. बरणीवर टिश्यू पेपर ठेवून झाकण घट लावावे. बारा. पुदिना वाळवून पूड करून ठेवल्यास दही वड्यात उपयोगी पडतो. तेरा. पाक केल्यानंतर साखरेचे परत कण बनू नयेत म्हणून पाकात थोडे लिंबू पिळावे. चौदा. शिळा ब्रेड कडक उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट करताना उपयोगी पडतो. पंधरा. फ्रीजरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्या खाली प्लास्टिक पेपर ठेवावा, काढताना ट्रे चटकन निघतो. सोळा. रोज विशिष्ट भांड्यात आपण चहा करतो. त्यास चहाचे डाग पडतात. ते भांडे घासण्यापूर्वी मिठाने चोळल्यास ते डाग चटकन जातात. सतरा. पालक शिजवताना तो कच्चाच मिक्सरमधून वाटून मग फोडणीस टाकला तर हिरवा रंग कायम राहतो. अठरा. हाताला मच्छी किंवा कांद्याचा वास येत असल्यास बेसन पीठ चोळावे आणि हात धुतल्यानंतर वास जातो.
एकोणीस. ताक आंबट असल्यास त्यात पाणी घालून ठेवावे. वरचे पाणी थोड्या वेळाने अलगद काढून टाकावे. आंबटपणा कमी होईल. वीस. ताक केल्यावर लोणी काढायच्या आधी हात चण्याचे, तांदळाचे किंवा गव्हाचे पीठ लावून स्वच्छ धुवावे. लोण्याने हात बरबटत नाहीत आणि लोणी हाताला अजिबात चिकटून राहत नाही.